नमस्कार मित्रांनो, बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ निर्माण झाले असल्यामुळे राज्यात अनेक भागात आजपासून मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. पण शेतकरी बंधूंनो, याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रावर काहीही पडणार नाही, कारण हा पाऊस आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि पुदुच्चेरी या भागातच पडणार असल्यामुळे शेतकरी बंधूंनी काळजी करू नये. सध्या उत्तरेकडील थंड वाऱ्याचे प्रवाह आपल्या राज्याकडे येत असल्यामुळे राज्यात थंडीचा कडाका हा वाढलेला असून आजपासून मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट येणार आहे. या भागाला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. प्रामुख्याने यामधील नाशिक, नगर, अहिल्यानगर, पुणे या भागात थंडीची लाट येणार असून राज्यातील उर्वरित जिल्ह्यात किमान तापमानामध्ये आणखी घट होऊन गारठा हा वाढणार आहे. तसेच आजपासून पुढील 3 ते 4 दिवस वाऱ्याचा वेग हा वाढलेला राहील, अशी माहिती प्रादेशिक हवामान विभाग पुणे यांच्याकडून आज मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.